काही दिवसांपूर्वी तलाठी पदासाठी झालेल्या ऑनलाईन परीक्षेत रिमोट तंत्रज्ञानाचा वापर करून लातूर येथील दोन परीक्षार्थींनी धाराशिव येथे परीक्षा दिली होती. यात गैरव्यवहार झाल्याची तक्रार करण्यात आली होती. त्यानुसार परीक्षा घेणारी कंपनी टाटा कन्सल्टन्सी सर्व्हिसने म्हणजे TCS कंपनीने केलेल्या चौकशीत रिमोट तंत्राच्या सहाय्याने संबंधित परीक्षार्थींनी परीक्षा दिल्याचे समोर आले होते. याची खात्री पटल्यानंतर महसूल विभागातील अधिकाऱ्यांनी पोलिसात तक्रार दिली आहे. ऑनलाईन परीक्षा देताना संगणक हॅक करून उत्तरपत्रिका सोडवल्याचे महसूल विभागाच्या चौकशीत समोर आले होते. लातूर येथून हॅकरने संगणक हॅक करून परीक्षार्थींच्या उत्तरपत्रिका सोडवल्याचे सांगण्यात येते. मोबदला म्हणून या प्रकरणात सुरुवातीला आरोपी आणि उमेदवारात 35 लाखांची बोलणी झाली होती. नंतर तडजोड करून 27 लाख रुपये ठरले. त्यातील 7 ते 8 लाख रुपये गैरव्यवहारातील मुख्य आरोपींना दिले आहेत असे चौकशीत समोर येत आहे. संगणक हॅक करून उत्तरपत्रिका सोडवल्याप्रकरणी तिघांविरोधात गुन्हा दाखल झाला आहे, तर 2 जणांना अटक करून कोठडी सुनावण्यात आली आहे. या गैरव्यवहारात संबंधितांचे मोठे रॅकेट असल्याचा पोलिसांना संशय आहे. या महसूल विभागातील काही अधिकारी असल्याचा संशय देखील व्यक्त केला जातोय. लातूर जिल्ह्यात यासाठी मोठे रॅकेट कार्यरत असण्याची शक्यता आहे. तसेच यात कोट्यावधींची उलाढाल झाल्या असल्याचीही शक्यता आहे. याबद्दल पोलीस अधिक तपास करत आहेत, अशी माहिती निवासी उपजिल्हाधिकारी महेंद्रकुमार कांबळे यांनी दिली आहे.